लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते नीलेश लंके यांनी केला व त्यानंतर मात्र आता डॉक्टर सुजय विखे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेले असून शिर्डी विधानसभा मतदारसंघ आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी अनेक कार्यक्रमांचा धडाका लावल्याचं आता पाहायला मिळत आहे. नुकतेच त्यांनी संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले असून त्या दृष्टिकोनातून त्यांची तयारी देखील सुरू आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या माध्यमातून विविध विकास कामांचा शुभारंभ देखील करण्यात आला असून आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर सुजय विखे हे चांगले सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. याचाच भाग म्हणून त्यांनी राहता तालुक्यातील कोल्हापूर भगवतीपूर येथे विविध विकास कामांचा शुभारंभ केला व महिला बचत गटांच्या पिठाची गिरणी तसेच भजनी मंडळांना साहित्य वाटप केले व त्या प्रसंगी आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये त्यांनी विविध विषयांवर भाष्य केले. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलंय की जर निवडून येण्यासाठी केलेला विकास किंवा विकास कामे हाच निकष राहिला तर महाराष्ट्रामध्ये कुठलाही नेत्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांना निवडणुकीत पराभव करण्याचा दम नव्हता. आता त्यांच्या या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.